नमस्कार, मी अश्विनी, मराठी स्पेशल किचनमध्ये मी तुमचे मनापासून स्वागत करते. आज आपण करणार आहोत सातारा स्पेशल घाटी पद्धतीने कांदा लसूण मसाला. तर हा कांदा लसूण मसाला अत्यंत चविष्ट आणि खूप छान भाज्या होतात याच्या. तर हा कांदा लसूण मिक्स करत असताना हाताची जळजळ होते. आपण हाताने ज्या वेळेला हा कांदा लसूण मसाला मिक्स करतो त्यावेळेला हाताला खूप झोंबले जाते. तर कमीत कमी हाताचा वापर करून हाताने मिक्स न करता कोणत्या पद्धतीने मी हे मिक्स करणार आहे ते तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दिसणारच आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. तर घाटी पद्धतीने हा कांदा लसूण मिक्स करण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला इथे कांदा, लसूण आणि खोबरे लागणार आहे. तर इथे मी अर्धा किलो कांदे घेतलेले आहेत. त्याचबरोबर 125 ग्रॅम लसूण घेतलेला आहे. म्हणजेच त्याच्यामध्ये 5 ते 6 मोठ्या अशा कुड्या लसणाच्या आलेल्या आहेत, तर त्या घेतल्या आहेत आणि एक खोबऱ्याची वाटी घेतलेली आहे. तर आता आपल्याला हा कांदा सोलून घ्यायचा आहे आणि बारीक चिरून घ्यायचा आहे. हा कांदा आपल्याला उभा देखील चिरून घेऊ शकतो, पण उभा कांदा चिरल्यामुळे शिजण्यासाठी खूप वेळ लागतो आणि मिक्सरलासुद्धा पटकन बारीक होत नाही. त्यामुळे आपल्याला आपण भाजीला जसा बारीक कांदा चिरतो त्या पद्धतीने आपल्याला हा कांदा चिरून घ्यायचा आहे. त्यामुळे काय होईल, कांदा हा पटकन शिजला जाईल आणि मिक्सरला बारीक करत असताना जास्त वेळही लागणार नाही आणि एकदम पटकन बारीक होईल. तर आता याच्यात संपूर्ण कांद्याच्या मी साली काढून घेते, म्हणजे आपल्याला पटापट कांदा हा चिरून घेता येईल. आता संपूर्ण कांदा मी चिरून घेतलेला आहे. आता कांदा चिरल्यानंतर आपल्याला लसूण देखील सोलून घ्यायचा आहे आणि त्याच्या आधी आपल्याला खोबरे हे खिसून घ्यायचे आहे. आता हे खोबरे जे आहे ते आपल्याला चिरून देखील घेऊ शकतो, पण चिरून घेतल्यामुळे खोबरे भाजण्यासाठी खूप वेळ लागतो आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये सुद्धा पटकन बारीक होत नाही. त्यामुळे अशा पद्धतीने खिसणीने आपल्याला हे खिसून घ्यायचे आहे. तर आता हा कांदा लसूण मसाला हा घाटी पद्धतीचा आहे. तर या पद्धतीमध्ये काय असते की मिरच्या आणि खडा मसाला हा आधीच बारीक करून त्याची पूड करून ठेवतात, म्हणजेच त्याला बुकना म्हणतात आमच्या सातारा भाषेमध्ये. तर आता ही जी मिरची पावडर तयार झालेली असते ती अशा पद्धतीने लागेल त्यावेळेला आपल्याला कांदा, लसूण, खोबरे घालून घरच्या घरी मिक्स करून घ्यायची असते. अशा पद्धतीने हा घाटी मसाला तयार केला जातो. गॅसवरती कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा खोबरे भाजून घ्यायचे. खोबरे हे लालसर छान तांबूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे. खरपूस होईपर्यंत खोबरे चांगले भाजून घेतले की चटणीलासुद्धा छान चव लागते. तर आता तेल न घालता हे खोबरे मी चांगले खरपूस होईपर्यंत भाजून घेतले. खोबरे भाजल्यानंतर ते काढून घेऊया आणि आता यामध्ये आपल्याला कांदा घालून घ्यायचा आहे. एकदम बारीक चिरून मी कांदा घेतलेला आहे, त्यामुळे हा कांदा पटकन शिजला जातो आणि त्याचबरोबर हा कांदा पटकन शिजावा त्यासाठी आणि पटकन सॉफ्ट व्हावा त्यासाठी इथे आपल्याला अर्धी वाटी मीठ घालून घ्यायची आहे. इथे छोटी वाटी म्हणजे साधारणपणे पोहे खाण्याचे 3 ते 4 चमचे इथे मी खडा मीठ घेतलेले आहे, ते घालून घेते. यामुळे काय होईल की कांद्याला पाणी सुटले जाईल आणि कांदा पटकन मऊ होईल आणि त्यामुळे शिजण्यासाठी मदत होईल. तर मीठ घातल्याच्या नंतर आपल्याला हे परतून घ्यायचे. आता परतल्यानंतर हे 5 मिनिटासाठी असेच ठेवून घ्यायचे. त्यानंतर या कांद्याला पाणी सुटले जाईल. कांद्याला पाणी सुटले गेलेले आहे आणि हे पाणी आटेस्तोवर आपल्याला असाच कांदा परतून परतून भाजून घ्यायचा आहे. आता कांद्यातील पाणी पूर्णपणे आटले गेलेले आहे. कांदा छान मऊ झालेला आहे, थोडासा कलर देखील चेंज झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचे. तर छोट्या 2 वाट्या मी तेल घालून घेणार आहे. ज्या वाटीने आपण मीठ घेतलेले होते अर्धी वाटी, त्याच वाटीने मी इथे 2 वाट्या तेल घालून घेते. तर तेल घातल्याच्या नंतर देखील आपल्याला एकसारखा असा कांदा परतून छान कलर पूर्णपणे बदलेस्तोवर आपल्याला हा कांदा परतून घ्यायचा आहे. चॉकलेटी कलर येईपर्यंत हा कांदा चांगला तेलामध्ये छान तळून घ्यायचा आहे, भाजून घ्यायचा आहे. आता तुम्हाला दिसत असेल की कांद्याचा कलर चेंज झालेला आहे. तर थोडासा अजून कांदा आपल्याला तळून घ्यायचा आहे, भाजून घ्यायचा आहे. थोडासा अजून कांद्याचा कलर चेंज झाला की आपल्याला गॅस बंद करायचा आहे, कारण की थोडासा जरी कांदा हा पांढरट कच्चा राहिला तर मसाला जो आहे आपला तो खराब होईल. त्यामुळे थोडा वेळ अजून आपल्याला 5 ते 6 मिनिटासाठी कांदा हा भाजून घ्यायचा आहे. आता 5 ते 6 मिनिटं झालेली आहेत. कलर थोडासा जास्त डार्क झालेला आहे. आता गॅस बंद करून हा कांदा असाच कढईमध्ये ठेवून घ्यायचा आहे, कारण की तेल हे अजून गरम आहे, त्यामुळे तेल थंड होईपर्यंत तळण्याची प्रोसेस ही चालूच असते. त्यामुळे आपल्याला गॅस बंद करून अशाच पद्धतीने कांदा हा ठेवून घ्यायचा आहे. थंड होईपर्यंत अजून याला डार्क कलर येणार आहे. आता कांदा हा थंड होईपर्यंत वाट बघायची. आता कांदा थंड झालेला आहे. आता आपण मसाला मिक्स करण्यासाठी घेऊया. तर हा आमचा वर्षभराचा साठवणीचा मसाला आहे, मिरची पावडर आहे. याच्यामध्ये संपूर्ण खडे मसाले आहेत आणि 3 ते 4 प्रकारच्या मिरच्या आहेत. आता ह्या वर्षभर साठवणीच्या मसाल्याचा सुद्धा व्हिडिओ चॅनलवर अपलोड केलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तर तुम्ही जाऊन आवर्जून हा व्हिडिओ पहा. तर आता इथे मी एक टोपभर मसाला घेतलेला आहे काढून. कोणत्याही चिनी मातीच्या बरणीमध्ये हा साठवणीचा मसाला ठेवायचा आणि लागेल त्यावेळेला जेवढा आपल्याला हवा आहे तेवढा काढून घ्यायचा आहे. म्हणजे आपल्याला मिक्स करण्यासाठी जेवढा लागेल तेवढा आपल्याला त्या बरणीतून काढून घ्यायचा आहे. आता कांदा थंड झालेला आहे, खोबरेसुद्धा थंड झाले. त्याच्यानंतर आपल्याला 1 वाटीभर लसूण मी सोलून घेतला आहे आणि 1 वाटीभर बारीक मीठ घेतलेले आहे, ते सुद्धा घ्यायचे आहे. तर आपण शिजवताना देखील थोडेसे मीठ टाकलेले होते, त्यामुळे आपल्या गरजेनुसारच इथे मिठाचा वापर करायचा आहे.
आता हे वाटून घेऊया. तर सगळ्यात पहिल्यांदा मी मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण घालून घेते. लसूण बारीक होण्यासाठी थोडंसं खोबरं देखील टाकते, त्यामुळे पटकन असं हे लसूण खोबरं बारीक होईल. थोडंसं जाडसर राहिलं तरी देखील चालेल, पण आपल्याला चांगलं असं दरदरीत असं वाटून घ्यायचं आहे. हे पूर्णपणे पेस्ट नाही झाली तरीही चालेल, कारण की याच्यानंतर देखील आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे, त्यामुळे हे पूर्णपणे बारीक होईलच. आता हे काढून घेऊया. अशाच प्रकारे मी इतर राहिलेला संपूर्ण मसाला मी मिक्सरच्या भांड्यामधून फिरवून बारीक करून घेणार आहे. तर आता उरलेले खोबरे आणि कढईमधील थंड झालेला कांदा घालून मी हे पूर्णपणे बारीक करून घेणार आहे. तर यातील संपूर्ण तेलसुद्धा आटले गेलेले आहे, तुम्ही पाहू शकता. आता थोडासा कांदा घालून आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. थोडंसं फिरवून घेतल्याच्या नंतर याच्यामध्ये आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. हे वाटत असतानाच आपल्याला थोडे थोडे मीठ घालायचे आहे, जेणेकरून मीठ हे पूर्णपणे या मसाल्यामध्ये मिक्स होईल. कारण की वरून जर मीठ घातलं तर थोडंसं पांढरं असं चटणीवरती दिसतं, त्यामुळे या मसाल्यामध्येच अशा पद्धतीने मिक्सरला वाटताना हे मीठ घालायचं आहे. थोडंसं फिरवून घेऊया आणि तुम्ही पाहू शकता पूर्णपणे हे बारीक झालेलं आहे. तर आता हे काढून घेते. अशाच पद्धतीने उरलेला कांदा देखील मी बारीक करून घेतलेला आहे. आता हे लसूण आणि खोबरं त्याचबरोबर कांदा एकत्रितपणे मिक्स व्हावा त्यासाठी मी असे चमच्याने थोडंसं मिसळून घेते. आता आपण जो काढून घेतलेला मिरची मसाला आहे तो यामध्ये घालून घेऊया. यातील थोडासा मसाला मी ठेवणार आहे, कारण की आपल्याला जेवढा लागेल तेवढाच आपल्याला यामध्ये घालायचा आहे. त्यामुळे अंदाजाने आपल्याला हे मिक्स करत करत मिरची पावडर यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. तर आता हाताने मिक्स न करता मी कोणत्या पद्धतीने मिक्स करणार आहे ते तुम्हाला दाखवते. तर थोडंसं चमच्याने मिक्स करून घेऊया. तर हे बारीक करून झालं की त्यानंतर हातानेच मिक्स करून घेतात आपली आजी किंवा आई. अशाच पद्धतीने मसाला हा पाट्यावर पहिल्या काळात वाटत होत्या आणि हाताने मिक्स करत होत्या. पण हाताने मिक्स केल्यामुळे काय होतं की हाताची जळजळ होते, हात लाल होतात आणि हातांना जी आग होते ती 4 ते 5 तास हातांची आग मिटली जात नाही. त्यामुळे हाताने मिक्स न करता इथे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. तर त्यासाठी मी इथे मिक्सरचे भांडे घेतले आणि जे मसाला बारीक करून घेतलेले मिक्सरचे भांडे आहे त्याचमध्ये आपल्याला हे बारीक करून घ्यायचे आहे. तर आता चमच्याने मी थोडे थोडे करून यामध्ये घालून घेते. मिक्सरला फिरवून झाल्याच्यानंतर अगदी 1 ते 2 मिनिटांमध्ये हे पटकन बारीक होते, जास्त वेळ लागत नाही. तर अशी ही चटणी आपली तयार झालेली आहे. तर अशाच पद्धतीने मी संपूर्ण मसाला जो आहे त्या मिक्सरच्या भांड्यामधून फिरवून घेणार आहे, त्यामुळे हाताने मिसळण्याची गरजच लागत नाही. तर आता या परातीमध्ये जो मसाला होता तो मी एका ताटामध्ये काढून घेतलेला आहे, जेणेकरून ही तयार झालेली चटणी यामध्ये आपल्याला काढून घेता येईल. अशाच पद्धतीने मी इतर राहिलेला मसाला देखील मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेणार आहे आणि अगदी झटपट ही चटणी तयार होते. तर अशा पद्धतीने जर मिक्सरला वाटलं गेलं तर हाताची अजिबात जळजळ होत नाही. तुम्हाला दिसत असेल माझे हात अजिबात खराब झालेले नाहीत. ही चटणी तयार करत असताना हाताने चोळून मिक्स करायची काहीही गरज नाही. तर झटपट अशी मिक्सरच्या भांड्यामध्येच ही चटणी तयार होते. तर तुम्हाला कशी वाटली ही घाटी पद्धतीने कांदा लसूण मसाल्याची रेसिपी हे कमेंट करून नक्की कळवा आणि कोण कोण सातारा भागात अशा पद्धतीने कांदा लसूण मसाला मिक्स करतं ते देखील मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवर जर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ भरपूर शेअर करा. तर हा कांदा लसूण मसाला अगदी चमचा दीड चमचा भाजीमध्ये टाकला तर खूप छान भाज्या होतात, रस्सा भाज्या देखील छान लागतात. तर अशा पद्धतीने एकदा घाटी मसाला नक्की करून पहा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.